नमस्कार मित्रांनो, जय बाळूमामा. तर आता मी आलेलो आहे बघा आप्पाच्या वाडीला हलसिद्धनाथ आप्पांच्या दर्शनासाठी. तर हे समोर घंटे बघा किती आहेत सम आणि आता सकाळच्या चार साडेचार वाजलेले आहेत. मस्त अशी रांगोळी काढलेली आहे, शुभ वेळ. हे समोर हलसिद्धनाथ आप्पाचं मंदिर आहे दानपेटीकडं आणि इथं हलसिद्धनाथ आप्पाची गादी आहे. तर आता इथं दर्शन करून आपण आदमापूरला निघणार आहोत. तर चला, जय बाळूमामा. तर आता बा मित्रांनो आपण आदमापूरमध्ये दाखल झालेलो आहे आणि श्री दत्त महाराजांचं आपण दर्शन घेऊन प्रदक्षिणा आता बाळूमामाच्या मंदिराला घालतोय. तर हे पाहू शकता इकडं बाळूमामाच्या मंदिराच्या भोवतानीही गर्दी झालेली आहे. भाविक भक्त अनेक जण येत असतात आणि शिखर पाठीमागच्या बाजूला इकडं महादेवाची ब ही आहे, फ्रेम लावलेली आहे. आणि ही मंदिराची पाठीमागची बाजू इकडं दर्शन लाईनीची इमारत आहे. त्याच्याखाली महाप्रसादाचं ही असतं या.
लगा शाळेची पोरं ते काय शाळेची
तर इकडं जी वरती लोकं चाललेले आहेत ही दर्शन लाईनीसाठी चाललेले आहेत असा एक माझा अंदाज आहे. ही दर्शन लाईनची इमारत आहे.
पती आपला फॅमिली फोटो काढ.
रावाय बाबा.
तर मित्रांनो तुम्हीही आदमापूरला या आणि बाळूमामांच्या समाधीचं दर्शन घ्या. बाळूमामांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर एक मनाला असं प्रसन्न वाटतं. आणि बाळूमामांचं दर्शन झाल्यानंतर कधी जर तुम्ही तुमच्या गावात तुमच्या भागात जर कधी बाळूमामांची जर पालखी आली, मेंढरं आली तर त्याच्यामध्ये तुम्ही सेवेला जावा. कारण बाळूमामाची एक सर्वात जास्त जर कोणती इच्छा असेल तर ती हीच आहे की बाळूमामांच्या भक्तांनी त्यांच्या मेंढी माऊलीची खरी खऱ्या अर्थानं सेवा केली पाहिजे आहे. तर जर तुमच्याकडे कधी मामांची जर मेंढी माऊली आली, बाळूमामाचा जर तळ आला, पालखी आली तर त्या ठिकाणी तुम्ही बाळूमामांच्या मेंढ्यांची सेवा करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा आणि तोही मनापासून करा, कारण त्याच्यामध्येच सर्व काही आहे. तर आता कसं आहे ना मित्रांनो, आपण बाळूमामाच्या दर्शनासाठी आदमापूरला आलो या आणि मामांचा जो महाप्रसाद आहे तो आपल्याला खायला भेटू भेटणार नाही असं तर होऊ शकत नाही. तर हा सगळा महाप्रसादही आपल्यासाठीच, बाळूमामांच्या भक्तांसाठीच बनवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आचारी लोक या ठिकाणी त्यांचं सेवेचं काम करत आहेत.
तर आता आपण बाळ निघणार आहेत नाही का? हा, शॉपिंग करायची, काहीतरी घेऊन द्या की.
ये मागे.
तर इथं आता ही बाळूमामांच्या समोरची जी लाईन आहे त्या लाईनला ही बाजारपेठ आहे बघा. आणि या ठिकाणी नारळ, अगरबत्ती, कापूर, ऊद जे काय असेल ते सगळ्या प्रकारचं सामान इथं पूजेचं सगळं स साहित्य भेटत आहे. आणि इथं अश्विनीने माझ्या मागं कटकट लावली होती सारखी की मला शॉपिंग करायची आहे, मला काहीतरी सामान घ्यायचं आहे वगैरे वगैरे. तर तिचं थोडंफार जे काही घ्यायचं होतं ते घेऊन एकदाशी विषय मिटवून टाकला. तुमच्या काय बघण्यात काय नशिबात नाही, कारण इथला आज दरवाजा बंद आहे.
आरती चालू आहे का?
हां नाही, आरती नाही, पण बंद ठेवलं आहे.
आरती चालू आहे.
तर मित्रांनो, आता व्हिडिओच्या शेवटमध्ये जाता जाता तुम्हाला एवढंच सांगेन की तुम्ही आदमापूरला या बाळूमामांच्या समाधीचं दर्शन घ्या आणि त्याच्यानंतर बाळूमामांची जी मेंढी माऊली आहे त्याची सेवा करण्याचा प्रयत्न करा, कारण मामांची शेवटी तीच इच्छा आहे. आणि बाळूमामांची सेवा करत असतानाही मनापासून करा. धन्यवाद.